अशानं पैलवान येत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत कुस्त्या जोडणाऱ्याला लक्ष ठेवावं लागतं, त्याची जबाबदारी असते. आणि खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. शैलेश शेळके, माऊली जमदाडे तयार रहा. अंकित विरुद्ध भारत.
आणि इकडं आशिष हुड्डा आक्रमण झाला होता. दादाने हल्ला धुडकावला आणि दादा शेळकेने कब्जा घेतला. कुस्ती चालू झाली. चालू कुस्तीनंतर शैलेश आत या, माऊली आत या आणि हनुमंतराव गायकवाड सर.
बंड नगरसेवक बंडूदादा गायकवाड यांच्याकडून कॉमेंट्रेटरला पाचशे रुपये आणि हलगी सम्राटाला पाचशे रुपये.
कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही याची समज हनुमंतराव गायकवाड सर दोन्ही पैलवानला समज देत आहेत. कुस्ती चालू झाली, दोन्ही पैलवानला समज दिलेली आहे. तगडी कुस्ती आणि इकडं हाताची नौंदर काढतोय दादा शेळके, नौंदर काढून गिस्सा मारण्याच्या प्रयत्नात आहे दादा शेळके. आणि अंकित गुलिया भारत मधने कुस्ती चालू झाली. पापण्या कोणी मिटू नका, पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहाल. तेवढं स्पीड आहे त्या भारत मधनेच्या कुस्तीला, म्हणून म्हणतो वाघाच्या काळजाचा पैलवान. बोला,
बस इकडं एकेरी पटा लागला भारत.
भारतच नाही तिचवर छाती असते, पण सुपा एवढं काळीज असावं लागतं तेव्हा हे शक्य होत असत.
फोटोग्राफर आहे, फोटोग्राफर जरा फिरत राहा. नाना लोणकर फिरत राहा जरा.
तीन कुस्त्या चालू आहेत, तीन कुस्त्यांना तीन तज्ञ पंच आहेत. भारत आक्रमक झालेला आहे.
पहिला प्रसाद गायकवाड, नाना लोणकर,
शबास भारत. आणि इकडं दादा शेळकेनं कब्जा घेतलेला आहे आणि मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे. हाताचा घुटना मानेवरती ठेवतोय आणि भारत कब्जा मजबूत करतोय. पापण्या मिटूच नका. आणि पंच म्हणून सुभेदार हनुमंत गायकवाड.
प्रसाद प्रसाद फिरत राहा.
आणि मैदानला खऱ्या अर्थानं रंगत आलेली आहे. माणसाला माणूस तटला. शबास, निकाल निकाल, अद्याप नाही. टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या टाळ्या. हे असं मुंडव्याचं मैदान. जीतने वालों की वाहवा, हारने वालों की भी वाहवा. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. अहो कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण लढलाच नाही तर त्याला त्यातली मजा काय कळणार हो.
शबास शबास. तगड्या तीन कुस्त्या मैदानमध्ये चालू आहेत. डाव प्रतिडाव चालू आहे. असं मैदान खचाखच गच्च भरलेलं मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. जोडीत जोड तोडीस तोड अशा कुस्त्या चालू आहेत. घुटना डावाची पकड घेतलेली, घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. काही घडू शकतं. हजारो प्रेक्षकांचे लक्ष कुस्तीकडे लागलेलं आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं आज लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागलेली आहे. असं मैदान दत्तात्रय हनुमंत चव्हाण यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दत्तात्रय चव्हाण. कुस्ती करा पैलवान. हिस्सा मारण्याचा प्रयत्न हुकलेला आहे दादा शेळकेचा आणि पुन्हा एकेरी पटाला लागतोय दादा शेळके. वाह, शबास शबास, वा वा वा. करा टाळ्या, करा टाळ्या.
आता कळलं काटा लढत.
पुढची कुस्ती नगरसेविका लताताई विष्णू धायरकर व श्री किशोर विष्णू धायरकर यांच्या सौजन्याने पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान शैलेश शेळके एक लाख पंधरा हजार रुपये नावाची कुस्ती, एक लाख पंधरा हजार. ही कुस्ती यातली एक कुस्ती सुटल्याशिवाय झाल्याशिवाय ती कुस्ती चालू होणार नाही.
जनमानसाची चार वर्षानंतर आज मुंडवेकरांसाठी जरा टाळ्या होऊन जाऊ द्या.
चार वर्षानंतर
राहुल अप्पा चालवादी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं हजार कुस्ती शौकीन तो क्षण पाहण्यासाठी आतुरलेले आहेत. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार व्हावं? गावामध्ये
पलीकडून शैलेश शेळके आखाड्यात आलेला आहे.
प्रसाद गायकवाड एक सोडता अजून किती पोरं गावात आहेत? लोणकर साहेब, सागर दादा, वाटत नाही का की पुढची पिढी अजून एखादं तयार व्हावं? लाखानं वाढवताय वाट. शबास शबास भार्गव. आणि कुस्ती का टिकायला पाहिजे, का वाढायला पाहिजे? कारण मोहनाना इंग्रजांनी ह्या खेळाला जाणीवपूर्वक बदनाम केलं, लक्षात ठेवा. आणि घिस्सा ओ दादा शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजयला.